चौकजवळ धावरी नदीत बुडून 5 वर्षीय भाऊ आणि बहिणीचा मृत्यू, गावडे कुटुंबावर दुःखाचा डोंगर, जांभिवली गावावर शोककळा. खालापूर तालुक्यातील चौक गावाजवळ वाहणाऱ्या धावरी नदीत बुडून 5 वर्षीय चुलत भाऊ आणि बहिणीचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची दुःखद घटना मंगळवारी घडली असून जांभिवली गावावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. मंगळवारी दुपारी 12 वाजण्याच्या सुमारास आराध्या संजय गावडे वय 5 वर्ष आणि आरव विजय गावडे वय 5 वर्ष या चुलत भाऊ आणि बहिणीचा धावरी नदीत बुडून मृत्यू झाला. हे दोघेही सकाळी आपली आई आणि काकीसोबत नेहमीप्रमाणे नदीवर कपडे धुण्यासाठी गेले होते. कपडे धुवून झाल्यानंतर आई आणि काकीसोबत दोघेही घरी आले. काही वेळाने दोघेही दिसत नसल्याने शोधाशोध सुरू झाली. ते पुन्हा नदीवर गेले का अशी शंका आल्याने नदीवर जाऊन पाहणी केल्यावर आराध्या पाण्यावर तरंगताना दिसली. आरवचा शोध पाण्यात घेतला असता तो चिखलात अडकल्याचे निदर्शनात आले. दोघांनाही चौक येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल केले असता पाण्यात बुडून त्यांचा मृत्यू झाल्याचे निष्पन्न झाले. चौकचे सहाय्यक पोलीस निरीक्षक युवराज सूर्यवंशी, वरिष्ठ पोलीस निरीक्षक मिलिंद खोपडे यांच्या मार्गदर्शनाखाली या घटनेचा तपास करत आहेत. Bureau report, Sanwad Marathi live, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.